इचलकरंजीत समग्र विकास सेवा शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. समाजातील सर्व घटकांचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी वैद्यकीय मार्गदर्शन, उपचार आणि सामाजिक जागरूकता या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. याच उद्देशाने राजस्थानी युवक मंडळ आणि सांस्कृतिक रंगमंच, कापड मार्केट इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच KINDER SPRINGच्या सहकार्याने रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी तेरापंथ भवन, कागवाडे मळा येथे समग्र विकास सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले. सकाळी आठ ते संध्याकाळी पाच या वेळेत पार पडलेल्या या शिबिराला पालक, शिक्षक व नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात विशेषतः मुलांमध्ये आढळणाऱ्या गंभीर व संवेदनशील आजारावर तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन केले. यात मेंदूशी संबंधित पक्षाघात, सेरेब्रल पाल्सी, लक्ष कमतरता व अतिक्रियाशीलता विकार A D H D, अपस्मार एपिलेप्सी, स्वमग्नता विकार ऑटिझम, अनुवंशिक विकार डाऊन सिंड्रोम, सर्वांगीण विकासातील उशीर ग्लोबल डेव्हलपमेंटल डिले तसेच शिक्षणातील अडचणी लर्निंग डिसऑर्डर यांचा समावेश होता. या विकारांचा मुलांच्या मानसिक, शैक्षणिक व सामाजिक आयुष्यावर होणारा परिणाम आणि त्यासाठी उपलब्ध असलेल्या आधुनिक उपचार पद्धतींची सविस्तर माहिती पालकांना देण्यात आली. शिबिरामध्ये उपस्थित असलेल्या पालकांना प्रत्यक्ष वैद्यकीय सल्ला मिळाला. मुलांच्या प्रगतीसाठी कोणत्या प्रकारची physiotherapy, speech therapy, occupational therapy, वर्तनात्मक उपचार तसेच शैक्षणिक पातळीवरील विशेष मदत यांचा कसा उपयोग होऊ शकतो याबद्दल तज्ज्ञांनी मार्गदर्शन केले. मुलांना योग्य वातावरण मिळाल्यास त्यांच्या विकासात सकारात्मक बदल घडवून आणता येतो, हे प्रत्यक्ष उदाहरणासह स्पष्ट करण्यात आले. शिबिरात समाजातील जागरूकतेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. विशेष गरजा असलेल्या मुलांकडे केवळ सहानुभूतीने नव्हे, तर योग्य समजुतीने आणि मदतीच्या भावनेने पाहण्याची गरज असल्याचेही तज्ज्ञांनी सांगितले. विशेष मुलांच्या शिक्षण, खेळ, सांस्कृतिक सहभाग आणि करिअर घडवण्यासाठी संपूर्ण समाजाने पुढाकार घेतला पाहिजे, असा संदेश शिबिरातून देण्यात आला. शिबिराच्या आयोजनामुळे इचलकरंजी आणि परिसरातील अनेक पालकांना दिलासा मिळाला. आमच्या मुलांच्या समस्या लक्षात घेऊन तज्ज्ञांनी दिलेल्या वैयक्तिक मार्गदर्शनामुळे आम्हाला पुढचा मार्ग दिसू लागला, असे समाधानकारक मत अनेक पालकांनी व्यक्त केले. अशा उपक्रमामुळे ग्रामीण व शहरी भागातील सर्वसामान्य कुटुंबांनाही महत्त्वाची मदत मिळते, हे या शिबिरातून पुन्हा अधोरेखित झाले.
या यशस्वी उपक्रमामागे राजस्थानी युवक मंडळाचे अध्यक्ष शैलेश गंगवाल यांचे मार्गदर्शन लाभले. सचिव डॉक्टर प्रवीण ढोले, पुणे, उपाध्यक्ष पंकज चांडक व राजू उपाध्याय, कोषाध्यक्ष अशोक मुंदडा, सहसचिव नवलकिशोर खंडेलवाल, क्रीडा मंत्री प्रमोद वर्मा, प्रचार प्रसारक मंत्री अरुण तिवारी, project chairman Amit Dayma, vice project chairman Anand Parik, तसेच समिती सदस्य गोपीकिशन काबरा, अजित चितलांगिया व निलेश जोशी यांनी या शिबिरासाठी परिश्रम घेतले. आयोजकांनी भविष्यातही अशा प्रकारचे शिबिर आयोजित करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. समाजातील विशेष गरजा असलेल्या मुलांना योग्य मार्गदर्शन, तज्ज्ञांची मदत आणि सामाजिक पाठबळ मिळाले तर त्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. M S fifty one news करिता मुबारक शेख.
जय श्री राम. राजस्थान नवयुवक मंडल इचलकरंजी में पिछले कई वर्षों से सभी समाज के लिए कुछ न कुछ सामाजिक कार्य, हेल्थ चेकअप कैंप्स, कावड़ यात्रा वगैरह आयोजन करता आ रहा है. इसी उद्देश्य से आज पुणे के डॉक्टर प्रवीण जी ढोले, एक विख्यात डॉक्टर, KINDER SPRING नाम का उनका एसोसिएशन चलता है, उनके साथ मिलकर समग्र विकास सेवा शिविर आज इचलकरंजी में लिया गया है. कुछ विशेष तौर के बालकों के लिए यह आयोजन किया गया है और इस आयोजन में आज करीबन पिचहत्तर बच्चों ने सहभाग होकर इसका फायदा लिया है. हम यहाँ पर आए हुए डॉक्टर्स, उनकी टीम, राजस्थान नवयुवक मंडल के साथ सभी इन बच्चों और इन पालक लोगों के साथ उन सभी का बहुत बहुत आभार मानते हैं कि उन्होंने ये मौका हमें दिया और ईश्वर से प्रार्थना करेंगे कि ये इनका इलाज और इनका आगे की प्रक्रिया सुखरूप जाए और डॉक्टर की टीम इन्हें पूरा सपोर्ट कर कर इनके भविष्य के लिए इन्हें आगे प्रेरित करे. धन्यवाद.